वेळ निश्चित करून आपल्याला दिवसा ढवळ्या जर घरात घुसून जर बलात्कार होत असेल तर यापेक्षा MAHARASHTRA
आपण बघतोय मनसेचं हे आंदोलन जे आहे ते आता कुठेतरी चिघळलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले होते. या कार्यकर्त्यांना इथून बाजूला जाण्याच्या सूचना ज्या आहेत ते पोलिसांनी दिलेल्या होत्या, विनंती केलेली होती. स्वतः या झोनचे जे डीसीपी आहेत डॉक्टर राजकुमार शिंदे सर, ते स्वतः या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांनी स्वतः शहराध्यक्षांना विनंती केली, मात्र हे आंदोलक कुठल्याही पद्धतीने पोलिसांची विनंती ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. आम्ही या ठिकाणी आंदोलन करणारच असं म्हणताना पाहायला मिळतात. थोड्याच वेळात या ठिकाणी अमित शहांचा ताफा दाखल होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता हे सगळे जे आंदोलक आहेत या आंदोलकांनी पोलिसांमध्ये धरपकड सुरू झालेली आहे. आंदोलकांना पोलिसांच्या पिंजऱ्यात घालण्याचं काम सुद्धा पोलिसांनी चालू केलेलं आहे, कारण पुढच्या काही वेळामध्ये अमित शहांचा ताफा जो आहे तो या ठिकाणी पोहोचणार आहे. अमित शहांच्या ताफ्याच्या समोर लाल काळ्या फिती आणि काळे झेंडे दाखवण्याचं सगळंच प्रयोजन जे आहे ते मनसे पदाधिकाऱ्यांनी केलेलं होतं. मात्र असं कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये. पुढे का खडक वाजल्याचा कार्यक्रम होता अमित शहांचा, तो कार्यक्रम संपून ते आता निघालेले आहेत. काहीच वेळामध्ये पुढच्या काही मिनिटांमध्ये ते कोंढव्यामध्ये दाखल होतील आणि त्यावेळी आल्यानंतर अशा पद्धतीचं कुठलंही दृश्य त्यांना दिसू नये म्हणून आपण बघतोय की या ठिकाणी सगळेच आंदोलक प्रचंड आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळेच या आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पोलीस आंदोलकांना ताब्यात घेण्याचं काम जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बळा आता. हा चला, चला, चला महेश, हा चल.
काय सांगाल, ज्याची भीती होती
विजय, पोलिसांना पुढे पाठवून प्रशासनाने परत एकदा डाव साधलेला आहे.
तुम्हाला उचलतील असं आधीच वाटलेलं होतं, पण तुम्हाला
आमचे अजून गनिमी काव्याने आंदोलन चालले ठिकठिकाणी. आमचे MAHARASHTRA सैनिक अजूनही पुढे आहेत.
आंदोलन करणार असं ठरवून आलाय.
घेराव हा 100% होणार आहे.
नक्कीच आपण बघतोय की आंदोलक काही झाले तरी ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. पुढे सुद्धा आमचे काही लोक आहेत आणि त्यांच्या मार्फत हे आंदोलन आम्ही करूच अशा पद्धतीचा पवित्रा जो आहे तो या आंदोलकांनी घेतलेला पाहायला मिळतो.
आंदोलन गनिमी काव्याने आंदोलन.
आपण बघतोय मनसेचे हे सगळे पदाधिकारी आहेत ज्यांना आता खरं तर पोलीस ते ताब्यात घेऊन जाताना दिसतायत. या आधीच खरं तर या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी सूचना दिलेल्या होत्या बाजूला जाण्याच्या. काही वेळात या ठिकाणी अमित शाह दाखल होत आहेत. अमित शहांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्याचा मानस कुठेतरी या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचा होता आणि त्यांना सूचना सांगण्यात आल्या होत्या, मात्र तरी आंदोलक ऐकत नसल्यामुळे आता गाडीत भरून या सगळ्या आंदोलकांना घेऊन जाताना पाहायला मिळत आहे. आपण मनसेचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि आता अमित शाह या ठिकाणी पोहोचतील त्यावेळी काही घडायला नको.
आता 100, आता 100 आलते, आता 500 येणार.
नक्कीच आपण बघतोय हे जे आंदोलक आहेत हे अजूनही असं म्हणतायत. मागची आणखी एक गाडी आहे, जवळपास 3 गाड्यांमध्ये
MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा. पोलीस आम्हाला घाबरतात, त्याच्यामुळे घेऊन चालले. त्यांच्यात हिंमत नाहीये. आम्ही त्यांना फक्त निदर्शन करणार होतो त्यांच्यापाशी.
आणखी काही कार्यकर्ते आहेत जे मागून येणार आहेत तुमचे?
हा गनिमी काव्याने कार्यक्रम होणार आहे त्यांचा, गनिमी काव्याने करणार आहे.
नक्कीच आपण बघतोय की जरी 2 गाड्या भरून हे कार्यकर्ते, 3 गाड्या आहेत खरं तर 3 गाड्यांमध्ये भरून या सगळ्या आंदोलकांना घेऊन जातात, मात्र तरी सुद्धा जरी आम्हा 50-60 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरी सुद्धा 500 कार्यकर्ते येतील, 500 कार्यकर्ते या ठिकाणी येतील आणि गनिमी काव्याने हे आंदोलन करतील असं सांगताना हे सगळे कार्यकर्ते दिसतात. त्यामुळे पुढे नेमकं काय होतंय, काही वेळात अमित शाह दाखल होत आहेत आणि अमित शाह दाखल झाल्याच्या नंतर खरंच मनसेचे कार्यकर्ते कुठून बाहेर येणार आहेत का, हा प्रश्न सध्या पोलिसांना सतावतोय आणि त्याच दृष्टिकोनातून पोलीस जे आहेत ते या परिसरात आणखी कुठे मनसेचे कार्यकर्ते आहेत का याची शोधाशोध करताना पाहायला मिळत आहेत.